उद्घाटनाला 3 महिने उलटून गेलेले आहेत, तरीही ह्या जे आपण हे बघू शकतात त्या ह्या ठिकाणी हे बंद अवस्थेत आहे. एकंदरीत ह्या आपल्याला लॉकवरून समजेल का ह्या लॉकला सुद्धा गंज लागायला लागलेला आहे. म्हणजे एप्रिलमध्ये ह्याचं उद्घाटन झालं होतं, त्या दिवशी हे उघडलं होतं, त्याच्यानंतर आजतागायत हे उघडलेलं नाहीये. मनोर येथे उभारण्यात आलेला पालघर तालुकास्तरीय घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प समन्वयाअभावी बंद अवस्थेत आहे. उद्घाटनानंतर 3 महिन्यांपासून बंद अवस्थेतील प्रकल्पामुळे कचरा मुक्त गाव हा जिल्हा परिषदेच्या संकल्पनेला हरताळ फासला जात असल्याची नागरिकांची भावना आहे. पालघर तालुक्यातील 133 ग्रामपंचायत क्षेत्रातून निर्माण होणाऱ्या ओला आणि सुक्या कचऱ्यावर शास्त्रशुद्ध पद्धतीने प्रक्रिया करण्यासाठी मनोर येथे तालुका स्तरीय घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प उभारण्यात आला आहे. एप्रिल महिन्यात पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते या प्रकल्पाचे उद्घाटन करण्यात आले होते. मात्र उद्घाटनानंतर 3 महिने होऊन देखील प्रकल्प बंद अवस्थेत असून आतमधील यंत्र सामुग्री धुळखात पडली आहे. या प्रकल्पात प्लॅस्टिकचा पुनर्वापर, ओल्या कचऱ्यापासून खत निर्मिती आणि ग्राम स्तरावर कचरा व्यवस्थापनामुळे परिसर स्वच्छ आणि सुंदर हे उद्दिष्ट ठेवण्यात आले होते. प्रकल्प कार्यान्वित झाल्यानंतर मनोर ग्रामपंचायतीकडे त्यांचे हस्तांतरण करण्याचे ठरवले होते. मात्र जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत यांच्यातील समन्वयाअभावी जिल्ह्यातील कचरा निर्मूलनाचा पहिलाच पथदर्शी प्रकल्प सुरू होण्याआधीच रखडला आहे. जिल्ह्यात सर्वत्र एकल वापर प्लास्टिक उत्पादनावर बंदी असताना कारवाईबाबत अंमलबजावणी होत नसल्याने प्लास्टिक कचऱ्याची मोठी समस्या निर्माण झाली आहे. पालघर तालुक्यातील 133 ग्रामपंचायत क्षेत्रातील प्लास्टिक स्वरूपाचा कचरा एकत्रित करून त्यावर मनोर येथील तालुकास्तरीय घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पात प्रक्रिया करून पुनर्वापरासाठी उपयोगात आणण्याचे नियोजन आहे. या प्रकल्पासाठी पालघर जिल्हा परिषदेमार्फत 32 लाखांचा निधी देण्यात आला असून अनुभवी संस्थेसोबत करार करून निरुपयोगी प्लास्टिकचे गट व जिल्हानिहाय संकलन आणि वाहतुकीसाठी कालबद्ध कार्यक्रम आखण्यात आला आहे. पालघर तालुका स्तरीय घनकचरा प्रकल्प पाणीपुरवठा विभागाच्या उपअभियंता यांच्या ताब्यात आहे. प्रकल्प मनोर ग्रामपंचायतीकडे हस्तांतरित करण्याची प्रक्रिया सुरू असून प्रकल्प उभारणीत असलेल्या काही त्रुटी दूर करून दिल्या जातील, असे पालघर जिल्हा परिषदेचे ग्रामीण पाणीपुरवठा आणि स्वच्छता विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अतुल पारसकर म्हणाले आहेत. आज आपण मनोर येथील जिल्हा परिषद या ठिकाणी हा जो घनकचरा प्रकल्प व्यवस्थापन उभारण्यात आलेलं आहे त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. ह्या ठिकाणी 3 महिन्यापूर्वी ह्या घनकचरा व्यवस्थापनाचं उद्घाटन झालं होतं. हा उद्घाटन समारंभ मोठ्या दिमाखात पार पडला होता. ह्याचं उद्घाटन करण्यासाठी आपल्या पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक व इतर मान्यवर आले होते आणि हा मोठा समारंभ पार पडला होता. उद्घाटनाला 3 महिने उलटून गेलेले आहेत, तरीही ह्या जे आपण हे बघू शकता त्या ह्या ठिकाणी हे बंद अवस्थेत आहे. एकंदरीत ह्या आपल्याला लॉकवरून समजेल का ह्या लॉकला सुद्धा गंज लागायला लागलेला आहे. म्हणजे एप्रिलमध्ये ह्याचं उद्घाटन झालं होतं, त्या दिवशी हे उघडलं होतं, त्याच्यानंतर आजतागायत हे उघडलेलं नाहीये. ह्या लॉकवरून आपल्याला समजतंय. बघायला गेलं तर हा बंद का आहे, हे सुरू का नाहीये? तसंच आपण बाजूला बघू शकतात की ह्या ठिकाणी जिल्हा परिषदेची शाळा आहे आणि मधोमध कचरा टाकला जातो आणि बाजूला सुन्नी मुस्लिम कब्रिस्तान मनोर हे आहे आणि ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मनोर परिसरातील पूर्ण कचरा ह्या ठिकाणी टाकला जातो, तसेच मनोरतील हात नदी आहे त्या ठिकाणीही मोठ्या प्रमाणात आपल्याला कचऱ्याचे ढीग बघायला मिळतात. हे कचऱ्याच्या ढिगामुळे दुर्गंधी, माशा ह्यांच्यामुळे अनेक आजार उद्भवू शकतात. जे प्रकल्प उभारलेला आहे तो प्रकल्प लवकरात लवकर सुरू करावा अशी येथील ग्रामस्थांची मागणी आहे. तसंच बघायला गेलं तर हे लॉक असल्यामुळे ह्या ठिकाणी 32 लाखाचा निधी आला होता ह्या प्रकल्पासाठी, तो निधी धुळखात पडलेला आहे हेच म्हणावं लागेल. कारण ह्यामध्ये प्रकल्पासाठी ह्या लागणाऱ्यासाठी मशिनी होत्या, ह्या मशिनी सुद्धा बंद आहेत. 3 महिने झालेले आहेत ह्या मशिनीला, त्याच्यामुळे कदाचित ह्या मशिनीला गंज लागू शकतो आणि हा प्रकल्प आहे तो अजूनही मनोर ग्रामपंचायतीकडे आलेला नाहीये, त्याच्यासाठी प्रक्रिया सुरू आहे. मग एकंदरीत बघायला गेलं तर 3 महिन्यापूर्वी 3 महिने झालेले आहेत ह्या उद्घाटनाला आणि अजूनही हा प्रकल्पाला सुरू झालेली नाहीये. मग उद्घाटना एवढी घाई का केलेली आहे? मोठ्या दिमाखात हा उद्घाटन सोहळा पार पडला, मग मनोर ग्रामपंचायतीकडे अजून का हस्तांतरित झालेला नाही हा सुद्धा प्रश्न पडलेला आहे. जर तुमची प्रक्रिया पार प्रोसिजरला टाइम लागणार होता, मग उद्घाटन लवकरात लवकर करायला नाही पाहिजे होतं ना, कारण आता ह्या मशिनी बंद आहेत. तर त्याच्यानंतर जेव्हा हा प्रकल्प जो आहे तो मनोर ग्रामपंचायतीकडे आल्यानंतर परत ह्या मशिनी बंद पडतील आणि मग त्याच्यानंतर बोलतील का आता मशिनी बंद आहेत, मग मशिनी दुरुस्त करण्यासाठी परत काही कालावधी लागणार आहे, मग हा प्रकल्प तसाच परत धुळखात पडणार आहे का, हा असे सुद्धा प्रश्न नागरिकांना पडायला लागले आहेत. त्यामुळे हा जो प्रकल्प आहे तो लवकरात लवकर सुरू करावा अशी नागरिकांची मागणी आहे. कॅमेरामॅन अपू बुकलेसह श्वेता रस, News Police Reporter, म्हणून.